महास्वच्छता अभियान स्वच्छोत्सव दोन हजार पंचवीस धरणगाव शहरात उत्साहात पडले पार. एकच लक्ष, शहरे स्वच्छ. स्वच्छ भारत अभियान दोन पूर्णांक शून्य नागरी अंतर्गत केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार देशभर स्वच्छता पंधरवडा दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत साजरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर धरणगाव नगरपरिषदेतर्फे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महास्वच्छता अभियान स्वच्छोत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले. या अभियानाचे नेतृत्व मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश शहरात स्वच्छता राखणे, नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करणे आणि सामूहिक सहभागातून शहर स्वच्छ ठेवण्याचा संदेश देणे हा होता. अभियानांतर्गत धरणगाव नगर परिषदेने संपूर्ण शहरातील विविध महत्त्वाच्या ठिकाणांवर रहिवासी आणि व्यापारी परिसर, सरकारी सरकारी आणि निमसरकारी कार्यालये, शाळा, धार्मिक स्थळे, उड्डाणपुले, त्याचबरोबर उद्याने, जलकुंभ, नाले, सार्वजनिक ठिकाणे, मुख्य रस्ते आदींवर प्रत्यक्ष भेटी देऊन स्वच्छता लक्ष ठिकाणे निश्चित करून त्या ठिकाणी स्वच्छता करून घेतली. स्वच्छतेचा विचार केवळ प्रशासनापुरता न ठेवता शहरातील विविध शैक्षणिक आणि सामाजिक त्याचबरोबर व्यापारी संस्थांचा सहभाग या अभियानात सुनिश्चित करण्यात आला. बालकवी ठोंबरे आणि सारजाई दामोदर कुडे विद्यालय, इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय, आदर्श विद्यालय, P R high school, Mahatma Phule high school, Anglo Urdu high school, जिल्हा परिषद उर्दू शाळा क्रमांक एक, दोन व तीन आणि कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील सुमारे सहा हजार पाचशे विद्यार्थी या अभियानात सक्रिय सहभागी झाले. याशिवाय शहरातील पंचमंडळे, प्रवासी मंडळ, त्याचबरोबर व्यापारी संघटना, डॉक्टर्स असोसिएशन, सामाजिक संस्था यांचा देखील मोठा सहभाग लाभला. हे सर्व स्वयंसेवक नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांसोबत खांद्याला खांदा लावून काम करत होते. विविध भागातून एकूण आठ टन कचरा गोळा करून नगरपरिषदेच्या घंटागाडीद्वारे विल्हेवाटकरिता पाठवण्यात आला. या उपक्रमातील एक खास आकर्षण ठरलं ते बालकवी ठोंबरे शाळेच्या विद्यार्थ्यांनी साकारलेली मानवी साखळी. या विद्यार्थ्यांनी एकत्र येत स्वच्छता धरणगाव असे अक्षर साकारून अत्यंत प्रभावी आणि दृश्यात्मक स्वरूपात स्वच्छतेचा संदेश दिला. यानंतर कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छतेवर आधारित प्रभावी पथनाट्य सादर केलं, ज्यातून जनतेमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण झाली. पथनाट्यानंतर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना खाऊ आणि भेटवस्तू वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप स्वच्छता शपथ आणि राष्ट्रगान घेऊन अत्यंत सन्मानपूर्वक करण्यात आला. या मोहिमेमध्ये स्वतः मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांच्यासह सर्व नगरपरिषद अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद डहाळे, डॉक्टर अभिजित पाटील, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संजय शेठ कोठारी, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष सुधाकर वाणी, त्याचबरोबर लाडशाखीय वाणी समाजाचे पदाधिकारी विलासनाना येवले, संजय विठ्ठल वाणी, प्रशांत श्रीराम वाणी, बिपिन वाणी, तेली समाज अध्यक्ष सुनील चौधरी, कैलास चौधरी तसेच बालकवी ठोंबरे शाळेचे मुख्याध्यापक एस एस पाटील आणि जीवन पाटील, इंदिरा गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक ए एस पाटील, आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक संदीप कुमार साळुंके, पी आर हायस्कूलचे मुख्याध्यापक D S Patil, D H Koli, त्याचबरोबर महात्मा फुले हायस्कूलचे एस पवार, कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या कविता महाजन यांच्यासह अँग्लो उर्दू हायस्कूल, जिल्हा परिषद उर्दू शाळा क्रमांक दोनचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक सहभागी झाले होते.
Loknayak news.